गणेशोत्सवात जोरदार कोसळलेला पाऊस पुढील आठवड्यात पुन्हा मुसळधार पडणार आहे. तेरा ते अठरा सप्टेंबर दरम्यान मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नगर, लातूर, नांदेड, परभणी, बीड, हिंगोली, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पाऊस कोसळेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. तर प- या पार्श्वभूमीवर पश्चिम Maharashtra तील धरण क्षेत्र तसंच कोकणातील नद्या काठच्या परिसरातील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलाय. गेल्या दोन तीन दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतलेली आहे. राज्याच्या अनेक भागांमध्ये सूर्यदर्शनच झालेलं आहे. तेरा सप्टेंबर पर्यंत ही परिस्थिती जैसे थे राहील, मात्र रविवारपासून पावसाचा जोर पुन्हा वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
Zee चोवीस तास.